भूक लागली. <laughs> झालं ना त्याला, म्हणूनच म्हणलं तू घे जेवायला. त्याचं झालंय त्याच्या वाट्याचं. पेठला मैत्रीण राहते कराळे. पेठ पारगावचं नाही काय माहिती मला ताई. आधी पोटोबा मग विठोबा. नाही नाही, आमच्या देवाला नैवेद्य वगैरे ठेवून झालाय दादा सकाळीच.
धर धर. अरे पळी बघ किती.
थांब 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 थांब, माझी भाकरी दळण, थांब. आमची पूजा वगैरे सकाळीच नैवेद्य ठेवलाय, आता नाही ठेवला. खडी साखर दूध काहीतरी असतंच. आता काय झालंय, आज लई गडबड झाली, त्याला पण लागली भूक. मी गेलते कॉलेजला, तिकडे ॲडमिशन घ्यायला वेळ लागला, मग मला उशीर झाला ना. आणि आमचा गरम गरमच स्वयंपाक असतो दुपारचा, सकाळचा असतो नाश्ता. काय पण असतं, पोहे, चहा, चपाती, कुठं उपमा, शिरा वगैरे असं असतं. शॉर्टकट नाश्ता आमचा सकाळचा. हो, आज किती ऑर्डर आहेत? आजला 4 ब्लाऊज शिवायचे आहेत आता मला, 4 कापून ठेवलेले. माझी एक मैत्रीण लाईव्ह घेते फॉर घरसाठी 4000 रुपये मंथली. म्हणजे मला नाही कळाले 4000 काय.
हॅलो, गरम ना.
मला नाही काय पैसे वगैरे भेटत ताई लाईव्ह.
1:30 वाजता लगेच खाली. त्याच्या घरापाशी.
माझा चॅनलच मॉनिटाईज नाही झाला.
जेवतोय मी.
मी कशाला जाऊ दादा कॉलेजला या वयात.
जेवतोय मी. हा.
माझी मुलगी जाती कॉलेजला, ती 12वीला गेली, तिचं ॲडमिशन घ्यायला गेलते. कोणता कोर्स करणार आहे? मुलगी 12वीला गेली माझी. मग कोणाला? मुलीला ऐकू नाही येत का दादा? माझी मुलीचं ॲडमिशन घेतलंय. भाकरी कोणती, बाजरीची का? हो ताई, बाजरीच्याच भाकरी. बाजरी.
आम्ही बाजरीच खातो. चपाती, गहू आणि बाजरी. ज्वारी पण आहे, पण मला नाही आवडत ज्वारीच्या भाकरी जास्त, त्याच्यामुळे आम्ही जास्त ज्वारीच खातो. शिक्षणाला वयाची अट नसते. बरोबर आहे दादा तुमचं, पण आता काय करता, आता आपलं लागलोय ना नोकरी पाण्याला, धंद्याला, काहीतरी करतोय ना, आता काय करायचंय शाळा शिकून. बाद झाला.
Incoming call from Sandhya Chaudhary identified by Truecaller.
आपल्याला नाही शिकायची शाळा बिळा, आता काही नाही शिकायचं. शुभांगी जाधव, हो बाजरीच खाताय. आधी आवरून जातो सगळं. काय काय सांगते?
मला बीडला जायचं होतं घरात.
आवरून जा, मला काय माहित नाही.
आलो
अरे देवा, हे काय झालं? आमच्याकडे ज्वारी खूप खातात, बाजरी कमी आहे. हो का? शुभम welcome. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हे बघा भाकरी इकडं केल्या तीन. आता मुलगा बसलाय जेवायला, असा चुरून रट्टा असतो आमचा. <laughs> आम्हाला.